Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. आज एकदम खास हेल्दी आणि चविष्ट रेसिपी घेऊन आली आहे. झटपट तयार होणारी चटपटीत चणा चाट बनवायला ही एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग चालू करूया. इथे कांदा घेतलेला आहे, लिंबू, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर, टोमॅटो, हे काळं मीठ घेतलेलं आहे, धने पावडर घेतलेले आहे, हा चाट मसाला आहे आणि ही लाल मिरची आहे आणि हे मी हरभरा आहे, हा मी रात्री भिजत ठेवला होता, आता त्याला उकडून घेतलेला आहे, छान उकडलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊया, हे चाट मसाला पण त्यामध्ये टाकूया, धने पावडर आणि हे मीठ आहे ना काळं मीठ, त्याच्यामुळं त्याची चव खूप छान लागते, म्हणून वापरताना याला काळं मीठ. आणि मी अगोदर शिजवताना आई मीठ घातलं होतं म्हणून मी आता फक्त थोडंसंच घेतलेलं आहे काळं मीठ, पण याची चव छान येते म्हणून मी टाकलेलं आहे. आता यामध्ये मिरच्या टाकूया. वजन कमी करण्यासाठी व डाएटसाठी चणा चाट हा उत्तम पर्याय आहे. चण्यामध्ये प्रोटीन, फायबर, आयरन आणि व्हिटॅमिन ही पोषक तत्वे असतात. आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता टोमॅटो टाकूया, थोडा कांदा टाकूया आणि ते परत मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये लिंबू पिळून घेऊया. परत ते मिक्स करून घेऊया. आपला चणा चाट तयार झालेला आहे, ते आपण सर्व करूया. त्यावर कोथिंबीर टाकूया, थोडा कांदा, थोडी शेव. या या खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.